हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? तर Akshada Vlogsमध्ये तुमचं स्वागत करते आहे. आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत 6:45 आणि आम्ही आता चाललो आहे मार्केटला, अक्षता, Dhruv आणि मी. आणि 2-4 दिवस आपले ब्लॉगसुद्धा आले नाहीत. सो कारण काय तर क्लायमेटमुळे काय होतं आहे तर सध्या थंड वातावरण असल्यामुळे सगळ्यांना सर्दी, खोकला ह्या अशा गोष्टी सुरू आहेत घरामध्ये. तर एकाचं कमी झालं की दुसऱ्याचं होते, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं होतं आहे, असं म्हणजे चालूच आहे घरामध्ये. सो त्याच्यामुळे 2-3 दिवस रेस्ट केला, शूट नाही करता आलं. सो म्हटलं की चला आज काहीतरी थोडंसं करावं. आणि काल होती गणेश जयंती, आज दुसरा दिवस आहे. तर आता बऱ्यापैकी बेटर वाटतं आहे. आणि मीही 2-3 दिवस, 2 दिवस घरीच होते, कामालाही गेले नव्हते, घरीच होते, आराम केला. आणि आज मीही कामाला जाऊन आले, सो फ्रेश वाटतं आहे. आणि चला मग तर आता आम्ही आता निघालो आहे मार्केटला. Dhruvचं थोडंसं काही सामान घ्यायचं आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे. सो मग बोलते नंतर तुमच्याशी. आणि <clears throat> चल मग काय म्हणतेस?
चला आता आम्ही चाललो मार्केटला.
आता जरा फिरून येतो आणि मग बोलतो तुमच्याशी.
Dhruv,
पण याच्यात काय फरक पडतो का गळ्यामध्ये?
अय अय <laughs> ओ हॅलो, काय
आता येऊन आम्हाला झालं एक अर्धा तास. आणि आम्ही आलो तेव्हा घरी पाणी आलं होतं, तर पाणी भरायचं होतं आणि पाणी बिणी भरून झालं आहे. आता बाकीची सगळी कामं झालीत जी संध्याकाळची असतात ती. आणि इथे Dhruvचं आता खाणं चाललं आहे. तर आम्ही गेलो होतो MedPlusमध्ये शॉपिंग करण्यासाठी. तर तिथून आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. तिथे आमची मेंबरशिप आहे. तर आता आम्ही काय काय सामान आणलं आहे आणि आम्हाला किती आमचं बिल झालं होतं आणि डिस्काउंट किती भेटलं ते अक्षता तुम्हाला सांगेल. सो आता झाले 8:30, अजून संध्याकाळचं जेवणसुद्धा बनवायचं बाकी आहे. कीर्ती येते आता, कीर्ती अजून आली नाही ऑफिसवरून. आणि Dhruvचं खाणं चालू आहे इथं. Dhruv, Dhruv से हाय. Dhruv, Dhruv, ओय
त्याचा सगळा कचरा टाकणं चालू आहे. हाय कर,
हाय.
हाय कर.
ठीक आहे मंडळी, तर मग Dhruvचं खाऊन झालं की मग अक्षदा दाखवेल सामान काय काय मी आणलं आहे ते. तोपर्यंत मी जेवणाचं काय करता येते आता बघूया. जेवण करायचं आहे, सगळं संपूर्ण जेवण बाकी आहे. तर मंडळी मी आता आले किचनमध्ये. तर आता बघू, ही शेवची भाजी आहे, दुपारी केली होती अक्षदानी, तरी सुकी भाजी आहे आणि बऱ्यापैकी उरलेली आहे. सो आता मी बघते ह्याच्यामध्येच थोडंसं पाणी वाढवून ही भाजी अशी रस्सा भाजी करते शेवची, ती एक होऊन जाईल. आणि थोडंसं वरण भात करते.
पाय घसरेल.
दरवाजा खुल्लं ठेवणं म्हणजे चुकीचं आहे, पण ह्याला एका जागेवर बसून खाता येत नाही काय? ह्याला कशाला पळायला लागते 10 वेळा इकडे तिकडे? हा
तो त्याला हे करतोय, तिथे लपतो आणि मग जातोय बघायला. पाय घसरला.
Dhruv finish कर लवकर लवकर, चाल. आणि तुझा काय हात लय चालतोय त्याच्यावरती का?
त्याला फटकेच दिले पाहिजे. ऐकत ते काय नाही.
चष्मा वडून टाकल ना मग तुला कळल बाजूला. जास्त नको हात चालू, तुझा चष्मा राहणार नाही जागेवर.
त्याचा काय भरोसा नाही.
नाही नाही, तुझा चष्मा राहणार नाही जागेवर.
तू घे आणि आवाज.
मग तेच म्हणते, तुझा चष्मा नाही राहणार जागेवर. आहे ना Dhruv? Dhruv
त्याचं दोन तुकडेच करत.
आत्ताच चष्मा बनवलाय नवीन. दरवाजा बंद करते, नाहीतर Dhruv आमचा परत येईल बाहेर. इतकं लक्ष ठेवायला लागतं ना Dhruvवरती. खरंच बाबा खूप त्रास देतोय तो मुलगा. आत्ताशी 1.5 वर्षाचा झालाय, फेब्रुवारीमध्ये होईल त्याला. आणि 1.5 वर्षाचा आपण इतका त्रास देतो ना त्याला, सारखं नुसतं घराच्या बाहेरच पळायचं असतं. दरवाजा चालू दिसला की नुसतं घराच्या बाहेरच पळत असतो. सारखं सतत त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. भीती वाटते ना. आणि परत मग घराच्या बाहेर आलं की लगेच शिडी आहे, खाली उतरायचं बघतो, इकडनं तिकडे तिकडनं इकडे नाचत राहतो नुसता. त्याच्यावर सारखं लक्ष ठेवायला लागतं. ते म्हणतात ना नजर हाटी दुर्घटना घटी, त्यातलाच प्रकार येतो. सो असो, तर मी बघते आता शेवची भाजी आहे, दुपारी अक्षदानी केलेली आहे. सो मी आता त्याच्यातच थोडंसं पाणी वाढवून थोडंसं असं रस्सा भाजी बनवते, वरण भात.
असं करून घेते पटकन. आणि चपात्या पण आहेत सकाळच्या. सो आता आता काही जेवण जास्त बनवायचं नाही आहे. सो आता कीर्ती येते, तिला आल्यावर चहा वगैरे लागेल, तर आता मी सगळी तयारी करून ठेवते. तर मंडळी, इथं माझं डाळीचा कुकर लावून झालं आहे. तर आता डाळीला फोडणी द्यायची बाकी आहे. तर आता कीर्ती आलेली आहे, कीर्ती डाळीला फोडणी देईल. कीर्तीची डाळीला फोडणी देते ना, डाळ खूप मस्त लागते, छान फोडणी देते ती तडका. आणि बाकीचं झालं आहे सगळं आता. इकडे Dhruv, काय झालं तुला? काय झालं? कोण ओरडते तुला? कोण कोण?
कुणी मालूम आहे का? अगं बाई गं.
तर ती चालली अल्टर करायला.
पोट बघत बसायला काय काय?
पण काय का तुला 26 जानेवारीसाठी पाहिजे ना, मग पूर्ण प्लेन व्हाईट पाहिजे होता, पण हा पण चालेल ना, व्हाईटचं आणि ऑरेंज कॉम्बिनेशन आहे. तर बघू इकडे, से हाय. तर मंडळी, हा चहा झालाय कीर्तीसाठी, उकळला आता. कीर्ती आली आहे आणि आता वाजले, खरं तर वाजलेत आता 10. आणि हा चहा मी मगाशीच यासाठी बनवून ठेवला होता, पण ती जो कुर्ती ती घेऊन आली होती ती. तर मंडळी, इथं आता आपलं जेवण रेडी आहे. इथे मी वरण केलं आहे, मुगाच्या डाळीचं वरण आहे. मस्त लसणाची फोडणी दिलेली आहे. ह्याच्यात जिऱ्याचा तडका नाही दिलेला मी. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण अशी फोडणी ह्याला दिलेली आहे. कारण जिरं राई वगैरे फोडणी मी नाही देत, कारण ते यशला पण आमच्या आवडत नाही. त्याच्या दाताखाली आलं की मग त्याला आवडत नाही, तर मग मी मोस्टली जिऱ्याचा तडका देतच नाही वरणाला. आपला लसूण चेचून टाकते, मस्त वरून कोथिंबीर वगैरे टाकते, कढीपत्त्याची फोडणी खूप. आणि अशी डाळ खूप छान लागते आणि प्लस ही मुगाची डाळ आहे तर खूप छान लागते वरण पण. आणि ही आपली शेवची भाजी बघा, मग अशी मी तुम्हाला दाखवली होती, सुक्की दुपारी बनवलेली होती, तर त्यातली राहिली होती, तर हे त्यातच मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि मस्त वरून असा तडका दिला आणि भरपूर कोथिंबीर अशी टाकली आणि खूप छान दिसते, बघू शकता तुम्ही, मस्त कलरही आला आहे त्याला.
आणि हा चहा कीर्तीसाठी मी मगाशी बनवला होता, पण तिने घेतलाच नाही, कारण ती तर आता हा चहा मगाशी मी कीर्तीसाठी ठेवला होता. तर मग अशी काही चहा कीर्तीने घेतला, कारण ती आली, तिने कुर्ती आणलेली ती घालून बघितली, तिला काही बरोबर वाटली नाही आणि थोडंसं खूप ढगळ ढगळ पण वाटत होतं. तर ती मी तिला म्हटलं अल्टर करून आण, तर ती म्हणाली की नको मम्मी अल्टर नको, त्याच्यामध्ये पण खूप ह्याला मग ती हाताची वगैरे डिझाईन होती ती परत कट होईल आणि खूपच मग ते बरोबर दिसणार नाही. मग ती परत एक्सचेंज करायला परत मार्केटमध्ये गेली, मग तिचा चहा प्यायचा राहून गेला. तर आता ती आली, तिला मी आता चहा गरम केला, नेऊन देते पटकन. आणि जेवण तर तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि हो, आम्ही जो गेलो होतो शॉपिंग करायसाठी, तर आता ते आमची किती बिल तिथे आम्ही झाला होता आणि आम्हाला डिस्काउंट देऊन डिस्काउंटमध्ये कितीपर्यंत ते सामान पडलं ते आता मी तुम्हाला दाखवते. अक्षता ते दाखवेल. आणि बरं पडतं. आमची मेंबरशिप आहे त्या शॉपमध्ये, 100 रुपये देऊन मेंबरशिप घेतलेली आहे. आणि त्याला मेड प्लस असं, MedPlus इथेच नव्हे तर अदरवाईज कुठेही तुम्ही गेलात कुठल्या पण सिटीमध्ये तर ह्याच नावाने मेड प्लसमध्ये तुम्ही गेलात ना तर तुमची मेंबरशिप असेल तर तुम्ही सामान तिथे खरेदी करू शकता, तुम्हाला डिस्काउंट भेटेल. तर आता ठीक आहे, चला मी कीर्तीला चहा नेऊन देते आणि मग बोल. तर जेवण वगैरे झालं, आता भाजी वगैरे मी तुम्हाला दाखवली, वरण आणि जेवण वगैरे केलं आता आम्ही. आणि मग अशी आम्ही काय काय शॉपिंग केली ते आता तुम्हाला अक्षता दाखवेल. आणि काय हा काय नाव Made काय MedPlus, तर तिथं आमची मेंबरशिप आहे, मेंबरशिप घेतलेली आहे आणि तिथून शॉपिंग केली आम्ही.
MedPlus. MedPlus.
तर तिथे किती बिल झालं आणि किती डिस्काउंट, किती पर्सेंट कुठल्या वस्तूवर काय, ते आता अक्षता दाखवेल तुम्हाला.
मेडप्लसमधून मुसली घेतली आहे रागी रिच प्लेटची. आणि हे Dhruv साठी पण आहे आणि घरातल्या सगळ्यासाठी पण आहे. यश, कीर्ती, मी, मम्मी आम्ही पण खाऊ शकतो गरम दुधामध्ये. आणि Dhruv ला देताना मी याची पावडर करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून देणार, कारण हे आखी नाही देऊ शकत, तर थोडंसं क्वांटिटीमध्ये देणार. जेव्हा मी करेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. तर हे घेतलंय. त्यानंतर हे कुकीज घेतले, तर ह्याच्यामध्ये ओट्स अँड अल्मोट्स आहे, तर ह्याचे हे कुकीज घेतले. त्यानंतर Dhruv ला
ॲल्मॉन्ड्स की अमाऊंट, हे बदाम ना, हां,
हा आणि Dhruv ला हे वॅप्स पण घेतले, कारण Dhruv चे वॅप्स वगैरे डायपर संपलेले ना, त्यामुळे तर त्याच्यासाठी डायपर पण घेतले, वॅप्स घेतले. आणि
आवळा कॅन्डी असेल ती,
हे अमला स्वीट कॅन्डी आहे, म्हणजेच आवळा कॅन्डी.
ओ, ही मॅमला रोज खायला द्यायची माहिती तुला?
आणि परत हे ना
बॉडी लोशन असेल.
बॉडी लोशन घेतलंय.
हे कुठल्या कंपनीचं?
ओ,
आणि हे
कोको बटर,
कोको बटरचं आहे आणि खरंच खूप छान आहे, स्मूथ आहे, स्किनवर अप्लाय केल्यावर खरंच खूप छान आहे.
एकदम स्मूथ स्किन होते.
आणि याचा सुगंध पण, स्मेल पण खरंच खूप छान आहे.
आणि थंडीमध्ये तर खूपच बेस्ट होते असं बोल ना जरा.
आणि ह्या
कॉफरेड आहे, कॉफसील सारखंच आहे पण कॉफरेड आहे.
ऑप्शन.
त्यांच्याकडे हे होतं. तर आता सध्या खोकली वगैरे चालू आहे ना सगळ्यांना, तर ती एक एक तोंडामध्ये ठेवली तर कसं त्यांनी जरा घशाला आपल्या आराम भेटतो. तर ते एक पाकिट घेतलं.
एवढंच घेतलेलं. आणि डायपर घेतलेलं.
हां, आणि डायपरचं एक मोठं बंडल घेतलं होतं. सो आता ह्या सगळ्याचं टोटल बिल किती झालं होतं?
आणि त्यांनी असं पूर्ण आपल्याला रिसिप्ट सुद्धा देतात. तर ह्या पूर्ण सामानाचं बिल झालं 1728. तर त्याच्या डिस्काउंटमध्ये मला 1000 रुपये पडले आणि 728 हा डिस्काउंट लागला. आणि ह्याच्यामध्ये आम्ही
म्हणजे किती पर्सेंट देतात, किती पर्सेंट डिस्काउंट देतात ते लोक?
17 किंवा 80, नाही सॉरी 50 80.
नाही, आम्ही म्हणजे ह्याचं काही प्रमोशन वगैरे नाही करत आहोत, पण आपलं कसं तुम्हाला पण माहिती असलं पाहिजे. आपल्यापैकी माहीत नाही किती लोकांना माहिती असेल, किती लोकांना नसेल पण माहिती. तर ह्या MedPlusबद्दल तर म्हणून या गोष्टी दाखवल्या, शेअर केल्या तुमच्याशी. सो ह्याच्यावर बऱ्यापैकी डिस्काउंट भेटतो आणि प्लस ह्यांचे प्रोडक्टही छान असतात. आणि आम्ही हे दुसऱ्यांदा घेतले ना गं, दुसऱ्यांदा शॉपिंग केले त्यांच्याकडनं.
हा दुसऱ्यांदा आम्ही घेतला आणि खरंच खूप छान आहे.
प्रोडक्ट आम्हाला आवडले, म्हणजे बऱ्यापैकी आहे. ह्याच्या आधी पण आम्ही घेतलं होतं, तर बऱ्यापैकी छान आहेत प्रोडक्ट, आम्ही वापरून बघितले. तरी माहिती तुमच्यापर्यंत पोचवावी जे
आणि मेंबरशिप घेतल्यावर खरंच त्याचा खूप फायदा पण येतो, बेनिफिट भेटतो आपल्याला, खूप डिस्काउंट पण भेटतं.
फायदा पण आहे.
आणि MedPlusचे यांचे ना प्रोडक्टसुद्धा खूप छान असतात. त्याच्यामध्ये मेडिसिन वगैरे पण असतात, त्यांचे मेडिसिन असतात, जसं आपल्या मेडिकलमध्ये डॉक्टर देतात ना त्याच्या, हां कंपनी वेगळी असते.
सेम असतात बट कंपनी वेगळी असते.
तर आम्ही 100 रुपये देऊन मेंबरशिप घेतलेली आहे आणि त्यानंतर आम्हाला डिस्काउंट भेटतो प्रत्येक गोष्टीमध्ये जे आपण घेऊ त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्याचा बिल 1728 झालेला, तर डिस्काउंटमध्ये 1000 रुपये माझे पूर्ण मी पे केले आणि 728 मला डिस्काउंट भेटला.
डिस्काउंट भेटला. हां, तर मंडळी असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. आणि हे MedPlusबद्दल तुम्हाला माहिती होतं किती, म्हणजे माहिती होतं नव्हतं, आणि जर नसेल माहिती तर तुम्ही पण शॉपिंग करून घ्या एकदा, बघा तुमच्या सिटीमध्ये तुम्ही जिथे राहता तिथे आजूबाजूला नक्कीच असेल आणि शॉपिंग करून बघा. बऱ्यापैकी डिस्काउंट लोकं देतात. तर आम्ही दुसऱ्यांदा शॉपिंग केलं, आम्हालासुद्धा हे असं माहिती नव्हतं. आम्ही तर नवीन स्टोअर आमच्या इथे ओपनिंग झालं म्हणून आम्ही सहज गेलो, तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं, तर मग आम्ही त्यांची मेंबरशिप घेतली आणि शॉपिंगही केली. पहिल्यांदा केली आणि आता सेकंड पण केली. तर छान आहे. आता ही म्हणजे कसे मस्त सगळे प्रोडक्ट आहेत त्यांचे, वापरून बघा तुम्ही आणि नक्कीच सांगा मला. तर असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. तर आजचा हा व्हिडिओ आपला तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अक्षता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.